पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका स्थापन करण्यासाठी संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतला असून सत्तावीस गाव संघर्ष समितीत फूट पडल्यानंतर सर्व पक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. या समितीचे अध्यक्षपद शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे यांना देण्यात आले आहे. या संघर्ष समितीची जाहीर सभा डोंबिवलीतील होरायझन हॉलमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी संघर्ष समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश म्हात्रे, माजी आमदार राजू पाटील, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, भाजप आणि शिंदे गटाचे सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश म्हात्रे यांनी सांगितले की कोणत्याही परिस्थितीत केडीएमसी मधून बाहेर पडायचे. तुम्ही त्रेचाळीस वर्ष हा लढा लढताय, या मागणीसाठी त्रेचाळीस वर्ष सातत्याने लढतोय, त्याबद्दल लढ्यात सहभागी असलेल्यांचे अभिनंदन. माझ्यावर जबाबदारी आल्यानंतर मी संस्था नोंदणी केली. कोणत्याही पक्षाचा नेता असू देत, जे आपलं काम करतील त्यांचे धन्यवाद मानायचे. मुख्यमंत्री सागर बंगल्यावर बैठक लावली होती. चर्चा करताना काही राजकीय असल्याचे जाणवले नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितले, एक सामाजिक कार्यक्रम लावा, ज्या ठिकाणी मी स्वतः येईल, तुमची मागणी मान्य करा, मी होकार देईन. आजची सभा झाल्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री यांचा वेळ घेईन. जिथे भक्ती आणि शक्ती एक होते तिथे इतिहास घडतो. प्रत्येक ठिकाणी समाजाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. मोर्चा मंत्रालयावर कमीत कमी तीन ते चार लाख लोकांचा गेला पाहिजे. त्या दिवशी तुम्हाला तुमच्या समस्या विचारतील. सत्तावीस गावांचा विषय एक वर्षात सुटलाच पाहिजे. माझ्या डिक्शनरीत अशक्य हा शब्द नाही. व्यासपीठावर सगळ्यांना एकत्र बघितलं तेव्हा अशक्य हा शब्दच नाही. सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका होणारच. सुप्रीम कोर्टाने निर्णय देईपर्यंत निवडणुका स्थगित करण्यात याव्यात अशी मागणी करणार असल्याचे सुरेश म्हात्रे यांनी सांगितले.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल, या गावांवर जोही अन्याय झाला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता. आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांची चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत.
जो हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी महानगर नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापण्याचा, तो विषय अर्धा मा- मार्गी पण लागलेला आहे. आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा. सरकारने कुठेतरी अ, मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती, पाठपुरावा केला होता आणि अठरा गावं बाहेर काढली, नऊ गावं तशीच अ, भिजत केडीएमसीत ठेवली आणि तो प्रकरण गेला सुप्रीम कोर्टात. परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते, हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली. संघर्ष सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी अ, किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय, मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा प- आरोग्य केंद्र पालिकेत घ्या, याच्या मागे लागले. त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता. अशा वेळेस आमच्या काही होतकर मु- मुलांनी इथे एकत्र येऊन अ, एक नवीन अ, नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचा प्रयत्न केला.